Ramnagar ग्रामपंचायत क्षेत्रातील harli येथे नव्याने बससेवा सुरू करण्यात आली असून त्याचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात ग्रामस्थांनी केला. बसची सजावट आणि पूजा आरती करून या बसचे ग्रामस्थांनी स्वागत केले. सध्या ही बस संध्याकाळच्या वेळी धावणार आहे, मात्र सकाळच्या वेळी ही harli गावात बस सोडण्याची मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान बस सेवेचा शुभारंभ कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य आकाश सावंत, प्रभाकर जत्रोळकर, विठ्ठल कोकरे, धोंडू जंगले, जानू डुईपोडे, परशुराम लांबोर, ठकूर पाटील, पांडू जंगले, बागू शिंदे, बाबू शेळके व ग्रामस्थ उपस्थित होते.
चलीस नाही. अरे ते नाही जाणार, ती दिसत नाही काय नाही. दोंड्या तिकडे जा बे.
एक दांडकं घेऊ आता.
यार नाही.
दांडकं घेऊ आता.
लक्ष्मी बाबा तुला खाते बघ नंतर. साजन.